नमस्कार मित्रांनो, गुढीपाडव्याच्या सभेमध्ये मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी तुर्कीमध्ये कशा प्रकारे आधुनिकतावाद आहे आणि 5 कोटी पर्यटक तिकडे येतात आणि कशा प्रकारे कमाल मुस्तफानी तिकडे एक आधुनिक इस्लाम आणला वगैरे असे काही वक्तव्य केले. मला कल्पना नाही राज ठाकरेंचे भाषण लिहिण्यातले सल्लागार कोण आहेत, अनिल शिदोरे आहेत का आता त्यांची जागा जावेद अख्तर या हिंदुद्वेष्ट्या कवी किंवा कथाकार पटकथाकार यांनी घेतलेली आहे. कारण अन्यथा तुर्कीबद्दल एवढं प्रेम दाटून यायचं खरं तर काही कारण नाही. वाईट या गोष्टीचं वाटलं की या भाषणानंतर मनसैनिकांनी कुठेतरी एका इमारतीच्या आवारातल्या एका वॉचमनला मराठी येत नाही म्हणून मनसे स्टाईल प्रसाद दिला आणि मग शेवटी मी मराठी शिकायचा प्रयत्न करेन वगैरे असं त्याच्याकडे म्हणून घेतलं. मराठी यायला पाहिजे याच्याबाबत वाद नाही आहे, पण ज्या जावेद अख्तरना अजूनही चांगलं मराठी बोलता येत नाही, ज्यांचा अख्खा जन्म या मुंबईत गेला, त्यांनी स्टेजवर हिंदीत भाषण करायचं कारण त्यांची हिंदी दर्जेदार आहे. आणि सुरक्षा रक्षकांनी मात्र कुठून ते गावावरून आल्या आल्या त्यांना मराठी बोलावं. जाऊ दे, पण हा विषय नाही आहे आज. राज ठाकरे ही विषय नाही आहे, पण राज ठाकरेंनी बघावा यासाठी हा व्हिडिओ करत आहे, कारण त्यांनी ज्या आदर्श देश म्हणून उल्लेख केलेल्या तुर्कीयेचा जो कारभार आहे तो आता जगासमोर आलेला आहे. 20-20 लाख लोक, 20-20 लाख लोक रस्त्यावर आंदोलनाला उतरलेले आहेत. या तुर्कीचे अध्यक्ष रजीब तय्यब अर्दवान, इर्दोगान असा स्पेलिंग आपण आपल्याला मराठी लोकांना तर खास करून इंग्लिशचं मराठीप्रमाणे उच्चार करायची सवय असते, त्यामुळे ते इर्दोगान असा होतो, पण आपण उच्चार त्यांचा अर्दवान आहे. आणि त्यांच्या विरुद्ध पंतप्रधान पदाचे, खरं तर अध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून ज्यांचं नाव जाहीर होणार होतं ते इक्रम किंवा अक्रम इमामुलू यांना तुरुंगात टाकलेलं आहे. त्या तुर्कीयेमध्ये लोकशाहीची हत्या करण्याचा प्रयत्न गेली 20 वर्ष चालू आहे आणि त्या इमामोलू यांच्या बाजूनी लोकशाहीच्या रक्षणासाठी लाखो लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. 19 मार्चला त्यांना अटक करण्यात आली होती. आता त्याला जवळपास 2 आठवडे पूर्ण झालेले आहेत.
हे आपल्याकडच्या लोकांना आणि खास करून ज्या डाव्या कम्युनिस्ट विचारसरणीच्या मुसलमानांना, म्हणजे कम्युनिस्ट मुसलमान इस्लामिस्ट असतात पण त्यांचं इस्लामचं प्रेम वेगळ्या प्रकारचं असतं, त्यांना हे कमाल मुस्तफाबद्दल विशेष आकर्षण आहे. या कमाल मुस्तफानी 1920च्या दशकात तुर्कीमधली खिलाफत बरखास्त करून टाकली. भारतीय मुसलमान आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढायच्या ऐवजी तुर्कीमधल्या इस्लामिक सत्तेसाठी, की ती इस्लामिक सत्ता राहिली तर भारतात आज ना उद्या आपल्याला इस्लामिक सत्ता स्थापन करता येईल म्हणून लढत होते. त्यांना महात्मा गांधींचा पाठिंबा, अफगाणिस्तानच्या अमीराला निमंत्रण दिलं होतं की या साहेब आणि भारतावर हल्ला करा आणि भारतावर हल्ला करून भारताला एक इस्लामिक देश बनवा. हा सगळा खुळेपणा भारतात चालू होता तेव्हा कमाल मुस्तफानी आपल्या देशात जे काही पराभवाचं जे एक सत्र सुरू आहे, एकेकाळी ज्ञात असलेल्या अर्ध्या जगावर साम्राज्य गाजवणारा तुर्की आहे, ओटोमन साम्राज्य आज तुकडे तुकडे पडतायत हे लक्षात आल्यावर या कमाल मुस्तफानी तुर्कीमध्ये सत्ता हातात घेतली. तुर्कीचे तुकडे होणे त्यांनी थांबवलं. इस्लामिक सत्ता गेली आणि त्याच्याऐवजी आधुनिकतावाद त्यांनी जोपासला. अमेरिका आणि पाश्चिमात्य देशांशी संबंध सुधारले, नेटोचे सदस्य झाले. हे राज ठाकरेंनी सांगितलं तेच मी सांगतोय. पूर्वी ओटोमन साम्राज्यामध्ये अरेबिक लिपी वापरायचे, स्क्रिप्ट वापरायचे, त्याच्याऐवजी त्यांनी रोमन स्क्रिप्ट आणली. महिलांना रस्त्यावर बुरखा घालायला बंदी केली, विद्यापीठांमध्ये बुरखा घालून जायला बंदी केली आणि लष्कराला अशा प्रकारे सज्ज ठेवलं की जर उद्या ह्या सगळ्या गोष्टी विपरीत होत आहेत असं वाटलं तर लष्करांनी सत्ता ताब्यात घ्यायची आणि वेळोवेळी लष्करांनी ती सत्ता ताब्यात घेतली होती. म्हणून म्हटलं की राज ठाकरेंचं माहिती आहे ही बरोबर आहे, पण ही खूप जुनी माहिती. याच तुर्कीमध्ये 2002 सालापासून रजीब तय्यब अर्दवान हे पहिले पंतप्रधान आणि पंतप्रधान पदाच्या 2 टर्म पूर्ण केल्यावर थेट घटना बदल करून ते अध्यक्ष झाले. म्हणजे भारतात म्हणत असतात मोदी घटनेत बदल करतील, मोदी हुकुमशाह होतील, ही गोष्ट त्या आदर्श असणाऱ्या तुर्कीमध्ये झालेली आहे. आणि त्याच्या आधीही हे अर्दवान होते, ते इस्तंबूल या तुर्कीतल्या सगळ्यात मोठ्या शहराचे महापौर होते. आत्ता ज्यांना तुरुंगात टाकलाय इक्रम इमामोलू, हे देखील इस्तंबूल शहराचे दुसऱ्या टर्मचे महापौर आहेत. आणि ते 2023 साली ते अर्दवान यांच्याविरुद्ध निवडणुकीला उभे राहिले होते, पण त्यांना तुरुंगात टाकलं आणि तेव्हा त्यांची उमेदवारीच रद्द करून टाकली. आता सगळ्या विरोधी पक्षांनी एकत्र येऊन त्यांचं नाव अर्दवान यांच्याविरुद्ध सुचवलं होतं. निवडणूक आहेत 2028 साली, आत्ता आहे 2025 सालचा पहिली तिमाही, आज 1 एप्रिल आहे, दुसरी तिमाही सुरू झाली. पण जवळपास 3 वर्षाआधी त्यांनी उमेदवार जाहीर करण्याची तयारी चालवली होती आणि ते होऊ नये म्हणून त्यांना तुरुंगात टाकलेलं. केवळ त्यांनाच नाही, त्यांच्यासह शेकडो त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना पक्षाच्या अटक केलेली आहे. तुर्कीचे अध्यक्ष होण्यासाठी पदवी आवश्यक आहे, ही गोष्ट मात्र आपण त्यांच्याकडनं शिकली पाहिजे, पण असू दे. पण तिथे या इमामोलू यांची पदवीच बोगस आहे असा शोध तिथल्या विद्यापीठांच्या संस्थेनी, आपल्याकडे जसे UGC असते तशा तिथल्या संस्थेनी तो शोध लावलेला आहे आणि त्यांचं पदवी बोगस असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांचा अध्यक्षपदी उमेदवार होण्याचा मार्ग अवघड झालेला आहे. दुसरी गोष्ट, त्यांना भ्रष्टाचाराच्या आरोपावरून आणि दहशतवादी संघटनांना म्हणजे PKK ही कुर्दिश लोकांची संघटना आहे, तिला मदत केल्याच्या आरोपावरून त्यांना अटक केलेली आहे. आता लक्षात घ्या, याच PKKशी शांतता वाटाघाटी सध्याचे अध्यक्ष रजीब तय्यब अर्दवान करत आहेत, पण त्यांना काही त्याचाही फरक पडत नाही. पण विरोधी पक्षनेत्यावर किंवा विरोधी पक्षाच्या महापौरावर त्यांनी याच संघटनेला मदत केली म्हणून त्यांच्याविरुद्ध दहशतवादाची कलमं लावण्यात आलेली आणि त्यामुळे लोक रस्त्यात उतरलेले आहेत, कारण अर्दवान यांच्या काळात तुर्कीची पूर्णपणे वाट लागलेली आहे. जे 5 कोटी पर्यटक तिथे जातात ना, त्यातले बरेच जण हल्ली गोष्टी स्वस्तात मिळतात म्हणून जातात. कारण मी स्वतः जेव्हा इस्तंबूल म्हणजे विमान त्याच्यावर गेलो होतो विमानतळावर, तेव्हा एक तुर्किश लिरा 37 रुपये होता. पहिले नाही मी गेलो तेव्हा 25 होता, त्याच्यानंतर तो 37 रुपयापर्यंत गेला होता. आज त्या एका लिराचं मूल्य किती आहे माहिती आहे? 2.25 रुपये. 2.25 रुपये म्हणजे बघा, 37 रुपयावरनं 2.25 रुपयावर एवढं त्यांचं चलन घसरलेलं आहे. आणि त्यामुळे जी गोष्ट युरोपात महाग मिळते तीच गोष्ट तुर्कीत स्वस्त मिळते, म्हणून बरेचसे लोक तुर्कीत जातात. अनेक पिक्चरचं शूटिंग तुर्कीमध्ये होतं कारण स्वस्तात होतं. ते त्यांच्या आधुनिकतावादामुळे नाही तर त्यांच्या स्वस्ताईमुळे होतं. आता जेव्हा हा रजीब तय्यब अर्दवान सत्तेवर आले, कारण तुर्कीमध्ये सार्वजनिक ठिकाणी इस्लामची ओळख दाखवण्यावर बंदी घालण्यात आली होती, त्याच्या विरुद्ध या अर्दवाननी बंड केलं, कारण ते 1994 ते 1998 ते इस्तंबूल शहराचे महापौर होते. एका इस्लामिक विचारसरणी असलेल्या कवितेचं सार्वजनिक ठिकाणी वाचन केलं, म्हणजे हम देखेंगे वगैरे जे करतात ना तसं, तशा प्रकारच्या कवितेचं वाचन केल्याबद्दल त्यांना तुरुंगात टाकलं होतं. त्याच्यानंतर ते बाहेर आले, त्यांनी आपली विचारधारा बदलली, बदलली म्हणजे केवळ सोंग केलं आणि थोडा आधुनिकतावाद पुढे आणला. त्याच्या आधारावर ते तुर्कीचे पंतप्रधान झाले. पंतप्रधान झाल्यावर त्यांनी सुधारणांना प्रारंभ केल्या. तुर्कीच्या सगळ्या शेजारी देशांशी संबंध बिघडलेले होते, ते सुधारण्यावर भर दिला.
त्याच्यानंतर त्यांनी लोकांच्या इस्लामवादाला साथ घालायला सुरुवात केली. त्यांची पत्नी, जिच्याबरोबर पुन्हा राज ठाकरेंचा दुसरा एक मित्र आमिर खान ज्यांना जाऊन भेटला होता, ती त्यांची पत्नी सार्वजनिक ठिकाणी, त्याला बुरखा नाही म्हणता येणार असा डोळे म्हणजे काय, पण ज्याला हिजाब म्हणतात, चेहरा फक्त उघडा, बाकी सगळं शरीर झाकलेलं, अशा प्रकारचा हिजाब घालून सार्वजनिक ठिकाणी पंतप्रधानांचीच बायको वावरायला लागली, ज्याच्यावर तुर्कीमध्ये बंदी होती. म्हणजे बघा, तुर्कीला आधुनिक देशाकडनं इस्लामवादी देश बनवण्याचा प्रयत्न अर्दवान यांनी सुरू केला आणि त्याच्यासाठी त्यांनी कारण दिलं की बुरखा घालायला बंदी असल्यामुळे अनेक महिला त्यांचा शिक्षणाचा मूलभूत अधिकार वापरू शकत नाहीत आणि त्याच्यामुळे विद्यापीठांमध्ये सार्वजनिक ठिकाणी बुरखा घालायला परवानगी देणं म्हणजे महिलांचं स्वातंत्र्य जपणं. बघा, म्हणजे किती पुरोगामी विचार आहेत. आणि हे सगळे विचार युरोपीय देशांनी आणि अमेरिकेने उचलून धरले की बरोबर आहे. आपल्याकडेही त्या बेबी मुस्कान कोण जी होती, बीबी मुस्कान, बेबी नाही, तिलाही शाळेमध्ये का हायस्कूलमध्ये बुरखा घालून जायचं होतं आणि त्याच्यावर बंदी घातली तर आपल्याकडचे पुरोगामी ठणठणाट करायला लागले की बुरखा घातला नाही तर मुस्लिम मुलांना शिक्षणच मिळणार नाही. म्हणजे ज्या गुरुकडे आपण देवाहून श्रेष्ठ म्हणून गुरुला बघतो, त्यांच्याकडे जर एक पुरुष म्हणून बघायला शिकवलं जात असेल आणि त्याच्यापासून स्वतःचं, ज्या गुरुकडनं विद्या मिळवायची त्याच्यापासून स्वतःचं लज्जारक्षण करायचं या भावनांनी मुलींना शाळेत पाठवलं जात असेल. पण हे तुर्कीमध्ये सुरू झालं. एवढ्यावरच हे थांबलं नाही. तुर्कीमध्ये हया सोफिया म्हणून एक प्रसिद्ध वास्तू आहे जिथे ऑर्थोडॉक्स चर्च होतं, 5व्या शतकातलं बहुतेक. ओटोमन साम्राज्य आल्यावर त्यांनी त्या चर्चच्या मशिदीत रूपांतर केलं होतं, जसं भारतात अनेक ठिकाणी झालं. कमाल मुस्तफाची सत्ता आल्यावर त्यांनी सेक्युलरिझम म्हणून या मशिदीतला नमाज बंद केला आणि त्याचं म्युझियममध्ये रूपांतर केलं होतं. त्या म्युझियमचं पुन्हा मशिदीत रूपांतर याच तुर्कीच्या आधुनिकतावादी वगैरे रजीब तय्यब अर्दवान यांनी केलं आणि तिथे नमाज पडली गेली. आणि त्याच्यामुळे जगभरातल्या मुसलमानांना एक आपला नवा मसिहा, जगभरातल्यापेक्षा पाकिस्तानमधल्या आणि मलेशियामधल्या, आणि मग या आधारावर तुर्कीनी या सगळ्या देशांना, इस्लामिक देशांनाही चॅलेंज करायला सुरुवात केली. पहिले त्यांनी इस्रायल विरोध आपल्या परराष्ट्र नीतीचं केंद्रस्थान बनवलं, कारण तुर्की आणि इस्रायल यांच्यात खूप चांगले संबंध होते. पण इस्रायलचा विरोध केला तर मुस्लिम जगात आपल्याला पाठिंबा मिळतो, म्हणून देशाची पद्धतशीरपणे कशी वाट लावली याचं उदाहरण या तुर्कीचे रजब तय्यब अर्दवान आहेत. मग ते झाल्यावर त्यांनी एक सगळं ही जी तुर्कीचे जे राष्ट्रीय हिरो होते, ते ओटोमन साम्राज्याचे एक एक शिलेदार सेनापती, त्यांच्या नावाने चित्रपट काढणं, मालिका काढणं आणि त्या जगभरातल्या मुस्लिम समाजापर्यंत जाणं, अरेबिकमध्ये जाणं, उर्दूमध्ये जाणं, हिंदीमध्ये जाणं, या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या.
हे सगळं करता करता जसंही म्हणलं की आपली सत्ता मजबूत करायला त्यांनी घटनेत बदल करून हुकुमशाही व्यवस्था, म्हणजे खरं तर अध्यक्षीय व्यवस्था, पण ती एका प्रकारची हुकुमशाही व्यवस्था आणली. लष्कराने त्यांच्याविरुद्ध बंड करण्याचे प्रयत्न केले, पण हे जे सगळे त्यांचे समर्थक होते, कारण कमाल मुस्तफानी सक्तीनी सुधारणावाद आणला होता, पण जनता, सामान्य जनता, ग्रामीण जनता, निमशहरी जनता ही कर्मठ किंवा सनातनी शब्द योग्य नाही आहे, पण रूढीवादी इस्लामचं पालन करणारी होती आणि त्यांना साथ घालून त्यांच्या मदतीने अर्दवांनी लष्करालाच पॅक बंद केलं आणि त्याच्यानंतर या सगळ्या खेळ सुरू झाला आणि त्याच्यात तुर्कीचा फायदा झाला, पण नंतर तोटा व्हायला लागला. भ्रष्टाचारांनी बरबटले झालं, घराणेशाही पुढे आणली, स्वतःच्या मुलाला पुढे करायला तो त्याचा जो राजवाडा बांधला तो तर कोट्यावधी लिरा किंवा डॉलर खर्च करून त्यांनी तो स्वतःची नवीन घरं बांधली, किती घरं बांधली कल्पना नाही. आणि मग त्याचा परिणाम अर्थव्यवस्थेवर व्हायला लागला. या सगळ्या जेव्हा त्यांनी आखाती अरब देशांशी पण स्पर्धा करायला सुरुवात केली तेव्हा त्यांनी त्यांना झटका दाखवला आणि तेव्हापासून तुर्कीची अर्थव्यवस्था घसरायला लागली. तरी देखील त्यांची लोकप्रियता कायम होती, पण ती लोकप्रियता कशी घसरायला लागली तर 2023मध्ये तुर्कीमध्ये एक मोठा भूकंप झाला, तुर्की आणि सिरियामध्ये. देशाचं नाव पण बदललं, तुर्की म्हणायचे ते तुर्की ये असं नाव केलं. तर तो भूकंप झाला आणि तो सगळ्या अशा भागात झाला जिथे जी त्यांची अर्दवान यांची वोट बँक, त्यांचे जे समर्थक होते त्या भागात होते आणि या सगळ्या भागात बेबंदशाही माजली होती. वाटेल तशा बिल्डिंगी बांधल्या गेल्या होत्या, अनेक ठिकाणी चिनी कॉन्ट्रॅक्टर आले होते आणि या भूकंपात प्रचंड नुकसान झालं. इमारती, नवीन बांधलेल्या इमारती कोसळल्या आणि त्याच्यामुळे मग लोक विचार करायला लागले की हे कशामुळे जातं आणि जे लोक अर्दवानचे समर्थक होते ते विरोधक झाले. तुर्कीची करन्सी चलन असलेलं लिरा कोसळायला लागलं. 37 रुपये एक लिरावरनं, एक लिरा म्हणजे 2.25 रुपये, म्हणजे बघा किती मोठा घसरण झाली असेल. त्याच्यामुळे महागाई वाढली, बेरोजगारी वाढली. जे एकीकडे जे आधुनिकतावादी युरोपीय धाटणीचे तुर्किश लोक होते ते विरोधात होतेच पहिल्यापासून, त्यांना अर्दवान कधीही पसंत नव्हते, पण जो त्यांच्या वोट बँकचे सगळे लोक होते ते देखील त्यांच्या विरोधात जायला लागले. 2023 साली अध्यक्ष निवडणुकांमध्ये त्यांच्या विरुद्ध संयुक्त उमेदवार उभा करण्याचा प्रयत्न केला, पण त्या सगळ्या ह्याच्यामध्ये त्यांना ती शेवटच्या क्षणी ते नाव सुचलं आणि त्याच्यातही निवडणुकीत त्यांनी गैरकारभार गैरप्रकार करून सत्ता कायम राखली. पण त्यानंतर त्यांच्याविरुद्धचा रोष वाढत गेला आणि आता म्हणजे त्यांच्या विरुद्ध हा रोष पुढे आला तो म्हणजे त्याच्यानंतर ज्या गेल्या वर्षी याच वर्षभरापूर्वी तुर्कीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या आणि त्याच्यामध्ये इस्तंबूलमध्ये, इस्तंबूल तसं आधुनिक विचारांचं आहे, इक्रम इमामोलू दुसऱ्यांदा विजयी झाले. पण केवळ तेवढंच नाही तर अंकारा, इझमीर सगळ्या महत्त्वाच्या शहरांमध्ये त्यांचा पराभव झाला अर्दवान यांच्या पक्षाचा.
तुर्कीची 75% जनता ही शहरात राहते आणि त्याच्यामुळे जर शहरी भागामध्ये त्यांचा पराभव झाला असेल तर कल्पना करा, पुढच्या निवडणुकीत त्यांचा पराभव होणं ही काळ्या दगडावरची रेघ आहे असं म्हटलं जातं. आणि तेच होऊ नये याच्यासाठी त्यांनी इक्रम इमामोलू यांना अटक करून खोट्या गुन्ह्यांखाली, खोट्या गोष्टींखाली त्यांना तुरुंगात टाकलंय आणि ते मात्र जनतेला सहन झालं नाही. लोक आता रस्त्यावर उतरलेले आहेत. दर बुधवार आणि शनिवारी असं मोठं आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तुर्कीसारख्या देशात 20 लाख लोक रस्त्यावर उतरणं ही साधी गोष्ट नाही आहे. त्याच्यामध्ये जसे सेक्युलर आधुनिकतावादी लोक आहेत तसे रूढीवादी मुसलमानही त्याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि त्यामुळे जे तुर्कीबाबत म्हटलं जायचं, जे नाटकाचं नाव आहे तरुण तुर्क म्हातारे अर्क, तरुण तुर्क म्हणजे ही कमाल मुस्तफाचा जो राजकीय पक्ष होता तो यंग टर्क्स, तरुण तुर्क, तरुण तुर्क हा तिथून आलेला यंग टर्क्सवरनं. आणि म्हातारे अर्क, आता तो म्हातारे कोण आहे तर तो रजीब तय्यब अर्दवान आहे. वय झाल्यावर सत्ता सोडायची नाही, सत्तेला चिकटून बसायचं, या पोटी त्यांनी एका प्रकारे हुकुमशाही आणलेली आहे. लोकांवर आंदोलनाला बंदी घातलेली आहे, तरी लोक आंदोलन करतायत. आणि त्यामुळे भारताला तुर्कीसारखं अजिबात बनायची गरज नाही आहे. 1922 सालच्या तुर्कीसारखं, 24 सालच्या तुर्कीसारखं म्हणजे कमाल मुस्तफाच्या तुर्कीसारखंही बनणं भारतासाठी योग्य होणार नाही. तेच तर स्वप्न बघून मोहम्मद अली जिन्नांनी पाकिस्तानची रचना केली. ज्या तुर्कीच्या प्रेमात लोक आहेत आपल्याकडचे पुरोगामी, त्याच तुर्कीच्या प्रेमात मोहम्मद अली जिन्ना पडले होते. पण प्रत्यक्षात जो नतीजा समोर आला पाकिस्तानचा, तो बघा कुठे गेलेला आहे. भारतीय मुसलमानांना तुर्की मुसलमानासारखं व्हायची गरज नाहीये. त्यांना भारतीय संस्कृतीशी एकरूप होऊन भारताचे सण वार यांच्याशी एकरूप व्हायची गरज आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी दगड फेकायचा ही काही संस्कृती नाहीये. ही कुठल्याच धर्माची आणि देशाची संस्कृती असू शकत नाही. आणि त्यामुळे तुर्कीत जे काय चाललंय ते आपल्यासाठी महत्त्वाचं म्हणून आहे. जगासाठी तर महत्त्वाचं आहे, तुर्कीसाठी तर महत्त्वाचं आहे, पण आपल्यासाठी महत्त्वाचं आहे, कारण आपल्याकडचे निधार्मिकतेचे किंवा नास्तिकतेचं सोंग वावरणारे, सोंग घेऊन वावरणारे जात धर्मांध लोक, खरे तर हे खरे सगळ्यात जास्त धर्मांध लोक आहेत. त्या लोकांनी तुर्कीचं एक असं गारूड तयार केलं की तुर्की म्हणजे काय. ती तुर्की आता उरलेली नाहीये आणि नवीन तुर्की पण आता व्यवस्था बदलाच्या उंबरठ्यावर आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.